पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कोणतेही रुग्ण ताटकळत बसलेच नाही. वैद्यकीय अधिकारी आणि त्यांची टीम सातत्याने रुग्णांच्या सेवेत. आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News, गावागावातली, शेत शिवारातली आणि जनतेच्या मनातली बातमी. कारण हा आहे आवाज तुमचा, मंच आमचा. अकोला जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि अग्रेसर असलेले पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आलेल्या सर्व रुग्णांची वेळेवर काळजीपूर्वक तपासणी केल्या जाते आणि त्यांच्यावर योग्य ते त्यांच्यावर योग्य ते इलाज केले जातात. काही लोक विनाकारण प्राथमिक आरोग्य केंद्राची बदनामी करीत असल्याचा आरोप आरोग्य विभागाने केलाय. वास्तविकता पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकूण चौसष्ट खेडेगावे आहेत. मोठा व्याप असतानाही वैद्यकीय अधिकारी आणि त्यांची टीम ही सतत रुग्णांच्या सेवेत कार्यतत्पर दिसत आहे. त्यामुळे गावातील प्रतिष्ठित सर्व नागरिक पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्राचे नेहमी कौतुक करीत असतात. पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत पाच उपकेंद्रे आहेत. पाचही उपकेंद्रांमध्ये सर्व कर्मचारी वेळेवर हजर असतात आणि पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सकाळी आठ वाजतापासून वैद्यकीय अधिकारी प्रणाली गोपनारा गोपनारायण काळे मॅडम आणि त्यांची सर्व टीम ही रुग्णांच्या सेवेत असतात. या ठिकाणी कोणतेही रुग्ण ताटकळत बसलेच नाही. उलट डॉक्टर मंडळी आलेल्या रुग्णांना व्यवस्थित विचारपूस करतात आणि त्यांच्यावर योग्य ते उपचार करीत असतात. त्यांच्यावर आरोग्य विभागाच्या योजना ह्या गोरगरीब रुग्णांपर्यंत पोहोचल्या जातात. तसेच पिंजर येथे पोलीस स्टेशन असल्यामुळे दररोज एम एल सी राहते. कामाचा मोठा व्याप असतानाही येथील वैद्यकीय अधिकारी प्रणाली गोपनारायण काळे मॅडम आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामधील सर्व परिचारिका आणि कर्मचारी रुग्णांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा समजून रुग्णांच्या सातत्याने सेवेत असतात. गावाचे सरपंच, माननीय तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मंडळी नेहमीच प्राथमिक आरोग्य केंद्र प्रगती पथावर असल्याने त्यांचे नेहमी कौतुक करीत असतात. काही लोक मात्र विनाकारण बदनामी करीत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. त्यामुळे आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा खोडसाळपणाकडे लक्ष देऊ नये. उलट प्राथमिक आरोग्य केंद्राचे चांगले कामकाज सुरू असल्यामुळे आणि सर्व कामांचा उच्चांक गाठल्यामुळे वैद्यकीय अधिकारी प्रणाली गोपनारायण काळे मॅडम व इतर कर्मचाऱ्यांची पदोन्नती आरोग्य विभागाने करावी अशी सुद्धा गावातनं चर्चा आणि मागणी करण्यात आली आहे. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी. आता फक्त फक्त Dhumakul Maharashtra News वर. Dhumakul Maharashtra News सोबत आता अकोल्यावरून प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.